तर मी बरोबर आत्ता श्री महागणपती श्री कड्यावरील गणपती देवस्थान म्हणून आंजर्ले येथील गेटच्या समोर आहे आणि <clears throat> आतमध्ये जरा काय करणार आहे तर प्रवास करणार आहे, एंट्री करणार आहे आणि आतमध्ये संपूर्ण देवाचं दर्शन कशा प्रकारे घ्यायचं आहे किंवा आपण आतली संपूर्ण या श्रींची जी रचना केलेली आहे किंवा पुरातन काळातल्या काही वस्तू आहेत त्या बघणार आहोत. तर बघूया संपूर्ण देवाचं संपूर्ण दर्शन. तर म्हणजे आत्ता आलो मी अगदी श्री कड्यावरील गणपती महागणपती जागृत देवस्थान आणि सगळ्या या पूर्ण दापोली तालुक्यापासून अखंड आपल्या महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला असा हा श्री महागणपती हे जागृत देवस्थान इथे आपल्याला वसलेलं आहे. अगदी ताडाचा कोंड या गावाच्या ठिकाणी, दापोली तालुक्यातील ताडाचा कोंड आंजर्ले विभागात अगदी डोंगरावरती सुंदर असं मंदिर रचनात्मक कलाकृती केलेलं आहे. हे मंदिर वसलेलं आहे. श्रींची मूर्ती अगदी सुंदर अशी मोहक मूर्ती जी आकर्षित आपल्याला करते आणि अगदी सुंदर अशी सोंड आणि नयन असे पाहायला आपल्याला मिळतात आणि सुपासारखे कान, ज्या कानाने संपूर्ण या जगाचा असा <clears throat> आवाज ऐकण्यासाठी जे सुपासारखे कान आहेत आणि ज्या कानापासून अगदी ऐकून या सगळ्यांची इच्छा पूर्ण करणारे असे श्री गणेश, मोठं उदर, ज्या सगळ्यांचं पाप किंवा जे काय <clears throat> कर्म आहेत, जे चुकीचे कर्म आहेत ते आपल्या पोटात अपराध घालून घेत असतात भक्तजन आपल्या या सगळ्या अपराधाची अगदी मागणी त्याच्या चरणाशी करत असतात आणि हे चरण स्पर्श करून ते पोटात घालण्यासाठी हा श्री गणपती, श्री महागणेश महागणपती हा अगदी सज्ज असतात या भक्तांच्या <clears throat> प्रेमापोटी आणि हे भक्त आराधना करत असतात आणि ही संपूर्ण अशी आराधना करून या श्रींच्या चरणी अर्पण करत असतो. असं हे कोकणातील प्रसिद्ध दापोली तालुक्यातील आणि या ताडाच्या कोंडातील गाव हे प्रसिद्ध श्री गणेश मूर्तीचं आपण दर्शन घेतो.
मंदिराच्या गाभाऱ्यात आहे आणि गाभाऱ्यात तुम्हाला दाखवलं सगळं श्रींचं अगदी जी काय थोडीशी माझ्या वाणीप्रमाणे जे काय मला बोलता येलं, कारण श्रींची वाणीच आपल्याला रचत असते सगळे शब्द आणि रचना, त्यामुळे त्याच्या एवढा अपार आणि बुद्धिवान असा शक्तिशाली सामर्थ्य असा कोणी नाही आणि म्हणूनच त्याची वाणी जी बोलेल, त्याची बुद्धी जी सांगेल त्याप्रमाणे आपल्याला कार्य करायचं आहे. आणि आत्ता आपण गाभाऱ्यात अगदी श्रींचं बघितलं मूर्तीचं स्वरूप आणि संपूर्ण तिचं रचनात्मक ते रचलेली आकार मूर्ती इथून बाहेर पडणार आहोत आणि मग आपण आजूबाजू दर्शन घेतोय, बघतोय बाजूला थोडंसं काही रचनात्मक कलाकृती केलेले आहे पुरातन काळातील अशा काही वास्तू आहेत त्याही बघणार आहोत.
तर म्हणजे बघतो आपण की हे संपूर्ण अगदी जुनं पाषाण आहे आणि त्याच्या बाजूला ह्या पाषाण जे ठेवलेलं आहे हे अगदी प्राचीन काळातील समुद्रकिनारी असलेल्या मंदिराचं पाषाण आणि वेगवेगळ्या आकारांचं आपल्याला पाहायला मिळतं. काळ्या दगडीचे रचनात्मक असं थोडं काही जुन्या पद्धतीचं जे परंपरेनुसार रचत आलेलं आहे हे पाहायला मिळतं आपल्याला.
तर मी आता अगदी मंदिराच्या बाजूला तलाव आहे आणि या तलावाच्या इथं खाली उतरतो, कारण पूर्वी हे सगळं ओपन होतं, परंतु आता अगदी सुधारणा नवीन पद्धतीने केलेली आहे आणि चांगल्या प्रकारे अगदी या तलावाची रचनात्मक असं सगळं बांधलेलं आहे आणि सुरक्षित असं केलेलं आहे, त्यामुळे ते बघणार आहोत. अगदी तलावात पाणी सुद्धा आपल्याला दिसतंय बघा, अगदी निळ्या निळ्या रंगाचं थोडंसं स्काय ब्ल्यू प्रमाणे पाणी आहे आणि हे पाणी अगदी कायमस्वरूपी 12ही महिने असतं. या पाण्याचा वापर बऱ्यापैकी चांगल्या सगळ्या कामासाठी या मंदिराच्या सगळ्या याच्यासाठी दिसतं. आणि आपल्याला दिसत आहेत पाण्यात काय बघूया आपण, कासव. हे बघा अगदी कासव सोडलेले आहेत पाण्यात पोहताना, बरेच कासव आहेत छोटे मोठे लहान साईज. तर मित्रांनो हे बघा कासव, आपल्याला बरेच कासव, अगदी काळे कासव पाठीवरती कवच घेतलेले, जे अगदी श्री विष्णूने जसं पाठीवर कवचावरती आपल्या पर्वत मंदार पर्वत उतरला आणि उचललं होतं.
तर आत्ता बघूया आपण अगदी तळ शेजारी, मंदिराच्या शेजारी आपल्या श्री महागणपतीच्या शेजारी आपण तळं बघितलं आणि तिकडे बघूया अजून काय पुढे काय काय अगदी ज्या जुन्या आठवणी आणि जे ईश्वरी स्थान वसवलेलं आहे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो पाहतोय हे आपल्याला जो स्तंभ दिसतोय हा त्रिपुरी पौर्णिमेला अगदी दीप लावण्यासाठी, प्रज्वलित करण्यासाठी याचा अगदी वापर केला जातो. आणि हे पुरातन काळातील अगदी रचना केलेलं, त्याची कलाकृती जी केलेली आहे ती आपल्याला आजला शक्य होणार नाही असे हे रचलेलं त्रिपुरा अगदी म्हणून याला नाव आहे आणि त्रिपुरा स्तंभ म्हणून असं नाव दिलेलं आहे त्याला. आणि <clears throat> हे उत्तम असं स्थान या श्री गणपतीच्या इथे आहे. आणि बाजूला अगदी तुळशीचं स्थान, देवी तुळशीला बसवलेलं आहे.
मंदिराच्या अगदी बाजूला श्री शंकराचं स्थान वसवलेलं आहे आणि श्री नंदेश्वर अगदी त्याच्या समोर बसलेले आहे. जे वाहन आहे श्री शंकराचं, तर आपण जरा पुढे पाहणार आहोत आणि बघूया.
इकडे अगदी श्री शंकराचं स्थान दिसतंय. शेजारी अगदी आपल्या बुद्धीचे दाता आणि रिद्धिसिद्धीचा दाता श्री गणपती महागणपती असे बसलेले दिसत आहेत. कलेची देवता, 64 कलेचा देवता, 14 विद्येचा आणि <clears throat> अष्टधा प्रकृतीचा हा नायक महानायक असा बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जो आतमध्ये आहे तोच बाहेर आहे आणि या जगी सर्वत्र इतरत्र पसरलेला आहे. आणि त्याचे वडील श्री महादेव, श्री शंकर, श्री भोलानाथ म्हणून यांची ही जबरदस्त अशी सुंदर रचनात्मक पिंडी आणि <clears throat> कोरीव काम केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे असं जुन्या काळातलं, पुरातन काळातलं रचलेला हा दगडीचा, अगदी शिवकालीन असेल किंवा पेशवेकालीन असेल, हा रचलेला संपूर्ण गाभारा आपल्याला पाहायला मिळतोय.
इकडे मी पिंडीच्या अगदी बरोबर शेजारी आहे आणि आपल्याला पाहायला मिळतंय सगळं. तर आपण बघूया पिंडीची रचना कशी केलेली आहे.
तर हे बघा, पिंडीचं अगदी स्वरूप, उत्तम स्वरूप असं बनवलेलं आहे. जुन्या काळातील पिंडी आहे, अगदी कधीही न झिजणारी, कधीही न तुटणारी अशी ही पिंडी. आणि त्याच्यावरती कलश श्री महादेवांच्या अगदी डोक्यावरती, कारण ते तप्त आणि क्रोधाग्नी स्वभावाचे असतात, म्हणून शांत करण्यासाठी हा कलश आणि त्यातून पडणारा एक या जलाचा थेंब असं ही रचना.
मंदिराच्या नंतर बाहेर अगदी आपण पडल्याच्या नंतर एक आपल्याला जो पाय आहे, आता कोणता पाय आपण बघायला जाणार आहोत, कारण का लहानपणी आम्ही इथे यायचो सहल वगैरे घेऊन आणि सहल घेऊन यायचो त्यावेळी हे काय असं म्हणजे पूर्ण
सगळी डेव्हलपमेंट किंवा सुधारणा झाली नव्हती, परंतु आत्ता बऱ्यापैकी सुधारणा झालेली आहे. त्यामुळे आत्ता आपण पुढे जाणार आहोत आणि बघूया तिथलं अगदी महत्त्वाचं स्थान. तर मंडळी, अगदी आपल्या कड्यावरच्या श्री महागणपतीच्या स्थानावरून अगदी हा संपूर्ण आंजर्ल्याचा किनारा, ब्रिज जो आपल्याला दापोलीला जोडला जाणारा हा ब्रिज आपल्याला दिसतोय, <clears throat> जिथून हा नवीन मार्ग झालेला आहे. गेली 10-15 वर्ष हा ब्रिज झालेला आणि नंतर इकडून, कारण हा पूर्वी ब्रिज नव्हता, परंतु हा संपूर्ण आंजर्ल्याचा भाग, तर संपूर्ण आंजर्ल्याचा भाग आपल्याला पाहायला मिळतोय. तर खाली खाली आपण जसं जाऊ तसं आपल्याला दिसणार आहे तो. आणि समोर जो दिसतोय अगदी तो बघा, मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवलं आहे. अरबी समुद्रातील शिवाजी महाराजांनी आरमार दलासाठी जो उभारलेला सुवर्णदुर्ग किल्ला हा आपल्याला अगदी पाहायला मिळतो. या सुवर्णदुर्ग किल्ल्यात सुद्धा आपण एक दिवशी नक्की योगायोगाने जाणार आहोत वेळ आली तर. परंतु आत्ता सध्या ज्या नारळी सुपारीच्या पोफळीच्या ज्या बागा दिसत आहेत, ह्या कोकण किनारपट्टीचं खास वैशिष्ट्य जे आकर्षित करतं आपल्याला, आपल्या मनाला, आणि ते आकर्षित करून आपल्याला अगदी आपल्या या कोकणात येऊसं म्हणजे मन मिलावू किंवा आपल्याला इकडे येण्यास जे तृप्त करत असतं, असं हे संपूर्ण आपल्याला नारळी सुपारीच्या बागांचं हे संपूर्ण आपल्याला चित्र दिसतंय. तर आत्ता मी आलो आहे श्री महागणपतीचं जे पाऊल आहे, चरण आहे, त्या चरणाची पूर्वी ते कातलावरच होतं, पण आता त्याला बऱ्यापैकी सुधारणा केलेली आहे आणि बरोबर ते पश्चिमेच्या दिशेला आहे. अरबी समुद्र आहे, त्या अरबी समुद्राच्या बरोबर कोपऱ्याला आहे आणि समोरच अगदी हर्णैचा किल्ला आपल्याला दिसतोय त्या चार आपण. आणि हे इथे अगदी त्याला सजवलेलं आणि नटवलेलं आपल्याला काय पाहायला मिळतं हे चरण आपण पाहूया अगदी आवडीने. चरण अगदी श्री गणपतीचे पाऊल हे बघा, हे बघा, हा बघा, हा जो अगदी कोरीव काम केलेला दिसतोय हा गणपतीचं पाऊल आहे. म्हटलं जातं की पूर्वीची एक दंत कथा आहे, काल्पनिक कथा, की स्त्रीने इथे पाऊल टाकलं आणि मग आपलं स्थान तिथून बसवलं, <clears throat> आपलं चरण इथे पहिलं टाकलं आणि चरण टाकून नंतर पुढे आपला जो स्थान घेतलं ते ताडाच्या कोंडावरती अगदी हे जे जागृत देवस्थान आहे तिथे स्वतः जाऊन महागणपती स्थापन झाले आणि मग त्यांची पूजा अर्चा पुढे चालू झाली. तर या चरणाचे सुद्धा दर्शन घेण्यासाठी अगदी आवर्जून भक्त अगदी येत असतात आवडीने आणि या चरणाचं दर्शन घेतात.
तर मित्रांनो, बघितलं आपण श्री कड्यावरील गणपती महागणपती. आणि इथे खास करून अगदी अंगारकी चतुर्दशी किंवा संकष्टी चतुर्दशी या दिवशी अगदी हे गणपतीचं मंदिर अगदी भक्ताने गर्दीने लोटून गेलेलं असतं आणि संपूर्ण मंदिरात अगदी बरीचशी गर्दी आणि भक्तांची अगदी लागलेली असते, लाईन लागलेली असते दर्शनासाठी. आणि एरवी दिवशी आपण बघायला गेलो तर ते मंदिर जरा शांततेमध्ये असतं आणि या दोन अगदी संकष्टांच्या निमित्ताने भक्ती अगदी आवर्जून आपलं साकडं घालण्यास श्री महागणपतीच्या येतात. तर आत्ता आपण निघालेलो आहे अगदी घरच्या प्रवासाला.